दिनांक 23/9/2024, राठोड क्लास अकॅडमी, <clears throat> Tadoba road, Tukum, Chandrapur. राठोड क्लास अकॅडमीमध्ये स्पर्धा परीक्षाची व फिजिकलची परिपूर्ण तयारी करण्यात येते. राठोड क्लासमध्ये नवीन बॅच सुरू आहे, जसं सकाळचं 8:30 ते 10:30, दुसरी बॅच सुरू आहे 10:30 ते 12:30पर्यंत आणि सायंकाळची नवीन बॅच पुन्हा सुरू आहे 6 ते 8पर्यंत. राठोड क्लास अकॅडमीमध्ये फिजिकलची परिपूर्ण तयारी करण्यात येते, लेखीची परिपूर्ण तयारी. आणि राठोड क्लास अकॅडमीमध्ये एकदा जर ॲडमिशन तुम्ही केलं असेल तर जोपर्यंत तुमचं रिझल्ट निघत नाही किंवा जोपर्यंत तुमचं रिझल्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही क्लास कंटिन्यू करू शकता. आणि एक वर्ष जर झालं तर एका वर्षानंतर आपल्याला क्लास आणि ग्राउंड बिलकुल फ्री राहील, जर तुमची राठोड क्लास अकॅडमीमध्ये ॲडमिशन असेल तर. एकदा ॲडमिशन झालं तर एका वर्षाचा आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला ID card मिळून जातो आणि त्यानुसार तुम्ही क्लास जे आहे ते कंटिन्यू करू शकता. Thank you, धन्यवाद.